Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाविकास आघाडीमध्ये श्रीगोंद्याच्या जागेवरती काँग्रेस पक्षाचा जास्त अधिकार आहे. लोकसभेला नगर दक्षिणमधनं महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचा उमेदवार विजयी होण्यामागे आणि शिर्डीमधनं शिवसेनेचा उमेदवार विजयी होण्यामागे काँग्रेस पक्षाचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आमचे नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे आम्ही देखील ही जागा काँग्रेसला सुटावी म्हणून आग्रही आहोत, असं घनश्याम शेलार यांनी ठामपणे म्हटलंय. श्रीगोंद्याच्या महाविकास आघाडीच्या जागेवरनं राज्यामध्ये दावे प्रतिदावे सुरू आहेत. मध्यंतरी खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यामध्ये येऊन साजन पाचपुते यांना तयारीला लागण्याचे संकेत दिले, तर माजी आमदार राहुल जगताप यांनी 2 दिवसांपूर्वी बारामती इथे शक्ती प्रदर्शन करत खासदार शरद पवार यांची भेट घेतली. मात्र नेत्यांना तयारीला लागा असं सांगावं लागतं, याचा अर्थ उमेदवारी जाहीर केली असं होत नाही. श्रीगोंद्याच्या बाबतीतही तिन्ही घटक पक्ष एकत्र असून या जागेवरती चर्चा करून हा तिढा सोडवतील आणि श्रीगोंद्याची जागा ही काँग्रेसलाच सुटेल असा विश्वास शेलार यांनी व्यक्त केला.
पक्षाच्या इच्छुक उमेदवारांना त्यांच्या पक्षाच्या नेत्याकडे उमेदवारी मागणं हा त्यांचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या पद्धतीनं कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले होते, त्याच्यात काही गैर नाही आहे. त्यांनी उमेदवारी मागितली. काँग्रेस पक्षाकडून मी देखील आमच्या पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब असतील, यांच्याकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. आणि नाशिकला विभागीय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातूनही 500 कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे जाऊन त्यांनी पक्षालाही जागा घ्यावी आणि उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. शिवसेना हा महाविकास आघाडीतला पक्ष आहे, त्याही पक्षाच्या लोकांनी त्यांच्याकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. पण पक्षाकडे जागा मागणं हा अधिकार आहे. विषय असा आहे की संजय राऊत साहेबांनी सांगितलं की साजन भैयाचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं, आदित्य साहेबांनी माझ्याबरोबर यांना विधानसभेत पाठवा असं सांगितलं. पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळकटी देण्यासाठी नेत्यांना अशा गोष्टी बोलाव्या लागतात. आघाडीचा ज्यावेळेस विषय असतो त्यावेळेस आघाडीत जोपर्यंत जागा वाटप होत नाही तोपर्यंत उमेदवार निश्चित होत नाही.
जागा वाटपामध्ये आज तीनही पक्ष या जागेवरती दावा करतायत आणि काँग्रेस पक्षाचा तर दावा करण्याचा मोठा काँग्रेसला अधिकार याच्यासाठी आहे की उत्तरेमध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये शिवसेनेचे खासदार करण्यामध्ये काँग्रेसची अत्यंत महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे आणि दक्षिणेमध्ये राष्ट्रवादीचा काँग्रेसचा खासदार करत असताना बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस पक्षाच्या भूमिकेमुळंच इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार झालेला आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाला झुकतं माप जागा वाटपात दिलं गेलं पाहिजे ही काँग्रेसची भूमिका आहे. जी ती काँग्रेसची भूमिका काँग्रेसचे नेते मांडतायत आणि 100% काँग्रेस पक्षालाही जागा सुटेल याच्या बाबतीत मला 100% विश्वास आहे. आता कामाला लागा हा जो विषय आपण विचारलेला आहे, तर कामाला लागा आदरणीय पवारसाहेब हे शीर्षस्थ नेते आहेत, ते राज्यभर महाविकास आघाडीचं सरकार यावं यासाठी प्रयत्न करतायत आणि म्हणून पवारसाहेब एखाद्या स्पेसिफिक त्यांनीच असं पण सांगितलेलं आहे की कुठल्याच पक्षाला आम्ही जागा उमेदवार डिक्लेअर करण्याचा अधिकार अजून दिलेला नाही. याचा अर्थ पवारसाहेब स्वतः जी गोष्ट एखादी पॉलिसी ठरवतात महाविकास आघाडीमध्ये तर साहेब ती पॉलिसी तंतोतंत पाळणारे नेते आहेत. त्याच्यामुळे पवार साहेबांनी कोणाला व्यक्तिगत कामाला लागा असं सांगितलेलं नाही असं माझं स्वच्छ मत आहे. पवार साहेबांनी महाविकास आघाडीच्या कामाला लागा अशा प्रकारचा कार्यकर्त्यांना संदेश दिलेला आहे. त्याचं कारण भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचं सरकार राज्यातलं घालवायचं आणि महाविकास आघाडीचं सरकार ताकदीनं आणायचं ही भूमिका पवारसाहेबांची असल्यामुळे पवारसाहेबांनी महाविकास आघाडीच्या कामाला लागा असं सांगितलेलं आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.